आज आपण भारतीय इतिहासातील एका अत्यंत महत्त्वाच्या आणि तितक्याच म्हणजे रंजक टप्प्यावर बोलणार आहोत.
हम्म.
युरोपियन लोकांचं भारतात आगमन. आपल्याकडे अभ्यासासाठी काही नोट्स आहेत आणि त्यात केवळ माहिती नाही, तर ती लक्षात ठेवण्यासाठी काही भन्नाट युक्त्याही आहेत.
अच्छा.
तर आज आपलं ध्येय आहे की या नोट्समधील माहितीच्या पलीकडे जाऊन त्यामागचं का आणि कसं ही उत्तरं शोधायची.
बरोबर, म्हणजे फक्त नावं आणि तारखा नाहीत.
नाही, त्या घटनामागे दडलेली रणनीती, स्पर्धा आणि राजकारण समजून घ्यायचं. चला तर मग या इतिहासात जरा खोलवर जाऊया.
याची सुरुवात एका अगदी अगदी मूलभूत प्रश्नापासून होते.
हां.
हजारो वर्षांपासून युरोप आणि भारतामध्ये व्यापार तर सुरूच होता, जमिनीवरून येणारे मार्ग होतेच. मग असं अचानक काय झालं की युरोपियन लोकांना जीव धोक्यात घालून नवीन सागरी मार्ग शोधण्याची गरज पडली?
बरोबर. आणि इथेच या सगळ्या कथेची सुरुवात आहे. म्हणजे सगळं काही सुरळीत सुरू होतं, पण पण चौदाशे त्रेपन्नमध्ये एक मोठी घटना घडली.
हम्म.
ऑटोमन तुर्कांनी कॉन्स्टँटिनोपल जिंकलं.
जे आजचं इस्तंबूल आहे.
अगदी. आणि हे शहर म्हणजे युरोप आणि आशियामधला जमिनीवरच्या व्यापाराचा मुख्य दरवाजा होता.
आणि तो दरवाजा त्यांनी बंद केला.
हो, आणि याचा परिणाम सरळ होता. युरोपात भारतीय मालाचा तुटवडा निर्माण झाला. मसाल्याचे पदार्थ म्हणजे काळी मिरी, लवंग.
यांना तर सोन्याची किंमत होती.
अगदी. सुती कापड, रेशीम यांची प्रचंड मागणी होती. हा सगळा व्यापार थांबल्यामुळे युरोपातले व्यापारी अस्वस्थ झाले. विशेषतः पोर्तुगाल आणि स्पेनसारख्या देशांना हा मोठा आर्थिक फटका होता.
म्हणजे गरज ही शोधाची जननी ठरली.
पोर्तुगाल आणि स्पेनने नवीन मार्ग शोधायला सुरुवात केली.
हम्म.
चौदाशे सत्त्याऐंशीमध्ये बार्थोलोम्यो डायस आफ्रिकेच्या दक्षिण टोकापर्यंत पोहोचला.
Cape of Good Hope.
हो, त्याला आधी केप ऑफ स्टॉर्म्स असं नाव दिलं होतं, पण पोर्तुगालच्या राजाने त्याला केप ऑफ गुड होप म्हणजे आशेचं भुशीर असं नाव दिलं. भारताकडे जाण्याची एक आशा निर्माण झाली होती.
आणि याच शर्यतीत म्हणजे चौदाशे ब्याण्णवमध्ये कोलंबस भारताच्या शोधात निघाला, पण तो अटलांटिक महासागर पार करून थेट अमेरिकेला जाऊन पोचला.
आणि त्याला शेवटपर्यंत वाटत होतं की तो भारतातच आहे.
हो, पण खरा सागरी मार्ग शोधून काढला तो एका पोर्तुगीज खलाशाने.
आणि इथूनच भारतात युरोपियन सत्तेचा खेळ सुरू झाला. चला तर या खेळातल्या पहिल्या खेळाडूपासून सुरुवात करूया, पोर्तुगीज.
हम्म.
वीस मे चौदाशे अठ्ठ्याण्णव वास्को the gamma आफ्रिकेला वळसा घालून भारताच्या पश्चिम किनाऱ्यावर कालिकत बंदरात उतरला.
आणि तिथे स्थानिक राजा झामोरीनने त्याचं स्वागत केलं, पण हे स्वागत काही फार काळ टिकलं नाही.
का?
कारण पोर्तुगीजांचा उद्देश केवळ व्यापार नव्हता.
तर?
व्यापारावर मक्तेदारी मिळवणं. यासाठी त्यांनी आपले गव्हर्नर नेमले. यातला पहिला गव्हर्नर होता फ्रान्सिस डी अल्मेडा. त्यांनी ब्लू वॉटर पॉलिसी राबवली.
ब्लू वॉटर पॉलिसी नावावरून वाटतंय की समुद्राशी संबंधित काहीतरी असेल, पण याचा नेमका अर्थ काय होता?
फक्त नौदल मजबूत करणे इतकंच?
त्यापेक्षा बरंच काही. अल्मेडाचं म्हणणं होतं की जो समुद्रावर राज्य करेल तोच भारतावर राज्य करेल.
अच्छा.
त्याने जमिनीवर किल्ले बांधण्यापेक्षा हिंदी महासागरावर लष्करी वर्चस्व निर्माण करण्यावर भर दिला आणि त्यांनी कार्ताज नावाची एक परवानगी प्रणाली सुरू केली.
काढताच म्हणजे काय?
म्हणजे कोणत्याही भारतीय किंवा अरबी जहाजाला हिंदी महासागरात व्यापार करायचा असेल तर त्यांना पोर्तुगीजांकडून पैसे देऊन एक परवाना म्हणजे कार्ताज घ्यावा लागायचा.
आणि ज्यांच्याकडे नसेल तर?
त्यांची जहाजं लुटली जायची किंवा बुडवली जायची. हा समुद्रावरचा एक प्रकारचा हो, सरळ सरळ दादागिरी.
गुंडाकर होता.
यातून त्यांनी समुद्रावर दहशत निर्माण केली.
म्हणजे व्यापाराच्या नावाखाली ही दादागिरीच होती. आणि अल्फान्सो नंतर आलेला गव्हर्नर तर याच्याही पुढे गेला असं नोट्समध्ये आहे, अल्फान्सो डी अल्बुकर्क.
हो, ज्याला पोर्तुगीज सत्तेचा खरा संस्थापक मानलं जातं. अल्बुकर्क जास्त दूरदृष्टीचा होता. त्याने ओळखलं की समुद्रावरचं वर्चस्व टिकवायचं असेल तर जमिनीवर मजबूत तळ हवं.
म्हणून त्याने गोवा जिंकला?
अगदी बरोबर. पंधराशे दहा मध्ये विजापूरच्या युसुफ आदिल शहाकडून गोवा जिंकून घेतलं. गोवा हे सामरिकदृष्ट्या खूप महत्वाचं ठिकाण होतं.
आणि त्याने काही सामाजिक बदलही घडवले, जसं की सतीप्रथेवर बंदी आणली आणि पोर्तुगीज पुरुषांना भारतीय स्त्रियांशी लग्न करायला प्रोत्साहन दिलं. यामागे काही विशेष कारण होतं का?
नक्कीच. यामागे भारतात एक स्थायी आणि पोर्तुगालची निष्ठावान असलेली लोकसंख्या तयार करायची होती.
अच्छा.
यातून जन्माला आलेली पिढी पोर्तुगीज संस्कृती आणि सत्तेचा आधार बनेल अशी त्याची धारणा होती. पुढे निनो the Cunha या गव्हर्नरने तर राजधानी कोचीनवरून गोव्याला हलवली आणि गोव्याला पूर्वेकडचं लिस्बन बनवलं.
वाह.
म्हणजे पोर्तुगीजांनी फक्त व्यापार नाही तर एक छोटं पोर्तुगालच भारतात वसवण्याचा प्रयत्न केला. आणि जाता जाता त्यांनी आपल्याला प्रिंटिंग प्रेस आणि तंबाखूची लागवडही दिली. हो, तर पोर्तुगीजांनी समुद्रावर आपली मक्तेदारी निर्माण केली होती, पण त्यांची ही सत्ता फार काळ टिकली नाही, कारण सतराव्या शतकाच्या सुरुवातीला उत्तर युरोपात एक नवीन अत्यंत व्यावसायिक आणि संघटित शक्ती तयार होत होती, डच.
पण हॉलंडचे लोक.
हो, ज्यांनी व्यापाराला एका वेगळ्याच पातळीवर नेलं, बरोबर?
अगदी. सोळाशे दोन मध्ये त्यांनी डच ईस्ट इंडिया कंपनी स्थापन केली.
आणि सोळाशे पाच मध्ये मसुलीपट्टणम इथे पहिली वखार सुरू केली.
इथे एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे.
कोणती?
डचांचं मुख्य लक्ष भारतापेक्षा इंडोनेशिया आणि मसाल्याच्या बेटांवर जास्त होतं.
अच्छा, असं का?
कारण तिथे लवंग, जायफळ यांसारख्या मसाल्याच्या पदार्थांवर पूर्ण मक्तेदारी मिळवून जास्त नफा कमवता येत होता. भारतात ते कापड आणि अफूच्या व्यापारात होते, पण त्यांचं खरं प्रेम इंडोनेशियावर होतं.
म्हणजे भारतात त्यांचा रस तसा मर्यादितच होता. म्हणूनच कदाचित इंग्रजांनी त्यांचा पराभव करणं सोपं गेलं असेल.
बरोबर. सतराशे एकोणसाठमध्ये बेदेराची लढाई झाली.
हं.
ज्यात इंग्रजांनी डचांचा निर्णायक पराभव केला आणि भारतातून त्यांची सत्ता जवळजवळ संपुष्टात आली.
आता ही लढाई लक्षात ठेवायला थोडी अवघड आहे, पण आपल्या नोट्समध्ये एक सोपी युक्ती दिली आहे.
कोणती?
इंग्रजांनी डचांना बेदर करून हाकलले.
<laughs> बेदर म्हणजे बेघर. खरंच, या एका वाक्यात डचांचा शेवट कोणत्या लढाईने झाला हे लक्षात राहतं.
ही ट्रिक उत्तम आहे. आता येऊयात त्या सत्तेकडे ज्यांनी भारतावर जवळपास दोनशे वर्ष राज्य केलं, इंग्रज.
हम्म.
एकतीस डिसेंबर सोळाशे राणी एलिझाबेथकडून पंधरा वर्षांची सनद मिळून इंग्लिश ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना झाली. आता ही सनद म्हणजे नेमकं काय?
सनद किंवा चार्टर म्हणजे एक प्रकारे शाही परवानगीपत्र. राणीने कंपनीला पूर्वेकडील देशांशी व्यापार करण्याची मक्तेदारी दिली होती.
म्हणजे इंग्लंडमधील दुसरी कोणतीही कंपनी
तिथे जाऊन व्यापार करू शकत नव्हती. हे कंपनीसाठी एक मोठं वरदान होतं.
टाकायची परवानगी मिळाली नाही.
हो, कारण पोर्तुगीजांनी तिथे आधीच आपला प्रभाव टाकला होता.
पण इंग्रज चिवट होते, त्यांनी हार मानली नाही.
नाही, त्यांनी समुद्रावर पोर्तुगीज आरमाराचा पराभव करून आपलं नौदल सामर्थ्य जहांगीराला दाखवून दिलं. आणि मग सोळाशे पंधरामध्ये सर थॉमस रो हो, तो जहांगीरच्या दरबारात आला आणि तो मुघल साम्राज्यात कुठेही वखारी स्थापन करण्याची परवानगी मिळवण्यात यशस्वी ठरला.
एक हुशार वकील. आणि त्यानंतर त्यांनी एकामागोमाग एक आपली केंद्र उभी केली. सुरत, मसुलीपट्टणम. आता इथे वखार हा शब्द वारंवार येतोय. वखार म्हणजे आजच्यासारखी फॅक्टरी नव्हती, बरोबर?
अजिबात नाही. वखार किंवा फॅक्टरी हा शब्द फॅक्टर म्हणजे एजंट या शब्दावरून आला.
अच्छा.
ही एक अशी जागा होती जिथे कंपनीचे एजंट राहत होते, भारतातून खरेदी केलेला माल साठवून ठेवत आणि इंग्लंडहून जहाजे येण्याची वाट पाहत. म्हणजे हा एक किल्ला, गोदाम आणि कार्यालय यांचा मिलाप होता.
आणि मग त्यांनी मद्रासमध्ये सेंट जॉर्ज किल्ला बांधला, कलकत्ता शहर वसवले. पण सगळ्यात रंजक कथा आहे मुंबईची.
हम्म.
इंग्लंडच्या राजाला पोर्तुगीजांकडून हुंड्यात मुंबई मिळाली, म्हणजे एखाद्या वस्तूसारखी.
हो, हे आजच्या काळात अविश्वसनीय वाटतं, पण हाच त्या काळातल्या वसाहतवादी मानसिकतेचा पुरावा आहे. इंग्लंडचा राजा चार्ल्स दुसरा याचं लग्न पोर्तुगीज राजकन्येशी झालं आणि त्याला हुंड्यात मुंबई बेट मिळालं.
आणि त्याच्यासाठी ते एक दूरचं बिनकामाचं बेट होतं.
हो, त्याने ते कंपनीला वर्षाला फक्त दहा पाऊंड इतक्या नजीवा भाड्याने देऊन टाकलं.
फक्त दहा पाऊंड! आणि त्याच मुंबईचं कंपनीने पुढे जाऊन सोनं केलं. आता इंग्रजांनी इतक्या ठिकाणी वखारी टाकल्या. मसुलीपट्टणम, सुरत, बालासोर, मद्रास, हुगळी, मुंबई, कलकत्ता. हा क्रम लक्षात ठेवणं खूप अवघड आहे.
यासाठी आपल्या नोट्समध्ये एक वाक्य आहे जे हा पूर्ण क्रम सोपं करून टाकतं.
कुठलं?
वाक्य आहे, इंग्रजांची मसुबा मद्रासून हुगळीला गेली, तिथे मुंबईच्या कल्लाला भेटली.
वा, मसुबा म्हणजे मसुलीपट्टणम आणि सुरतसाठी सू आणि बा म्हणजे बालासोर, मग मद्रास, हुगळी, मुंबई आणि कल म्हणजे कलकत्ता.
एका वाक्यात अख्खा क्रम समोर येतो.
तर इंग्रज आता चांगलेच स्थिरावले होते, पण या शर्यतीत एक शेवटचा आणि महत्वाकांक्षी खेळाडू उरला होता.
फ्रेंच?
हो, फ्रेंच.
जे सगळ्यात शेवटी आले, पण त्यांनी इंग्रजांना सगळ्यात तगडं आव्हान दिलं. सोळाशे चौसष्टमध्ये फ्रेंच ईस्ट इंडिया कंपनी स्थापन झाली.
त्यांचं मुख्य केंद्र पॉंडिचेरी होतं आणि त्यांचा गव्हर्नर जोसेफ फ्रँकॉइस डुप्ले हा तर भारतात फ्रेंचांचं साम्राज्य उभं करायचं स्वप्न बघत होता.
आणि इथेच संघर्षाची ठिणगी पडली, कारण इंग्रजांनाही तेच करायचं होतं.
हो, पण इथे दोन्ही कंपन्यांमध्ये एक मूलभूत फरक होता, जो पुढे निर्णायक ठरला.
काय होता तो फरक?
फ्रेंच ईस्ट इंडिया कंपनी ही सरकारी होती. तिला प्रत्येक छोट्या मोठ्या निर्णयासाठी फ्रान्सच्या सरकारवर अवलंबून राहावं लागायचं.
आणि इंग्लिश ईस्ट इंडिया कंपनी?
ती एक खाजगी जॉईंट स्टॉक कंपनी होती, म्हणजे अनेक गुंतवणूकदारांनी एकत्र येऊन ती बनवली होती. त्यामुळे ती स्वतःचे निर्णय वेगाने घेऊ शकत होती. त्यांच्याकडे जास्त आर्थिक पाठबळ होतं आणि त्यांना फक्त नफ्याशी मतलब होता.
म्हणजे ते जास्त लवचिक आणि कार्यक्षम होते.
अगदी. आणि याच फरकाचा परिणाम पुढे दिसला. सतराशे साठमध्ये वांडीवॉशची लढाई झाली आणि त्या लढाईत इंग्रजांनी फ्रेंचांचा निर्णायक पराभव केला.
हम्म.
या लढाईनंतर भारतात फ्रेंचांचं आव्हान जवळजवळ संपुष्टात आलं.
या लढाईचं नाव लक्षात ठेवायला ही एक मजेशीर ट्रिक आहे, हो ना?
हो, इंग्रजांनी फ्रेंचांना वॉश्ड, धुवून टाकले.
One day wash, wash out.
या एका शब्दाने फ्रेंचांच्या भारतातल्या साम्राज्याचं स्वप्न धुळीला मिळालं होतं.
खरंच, या युक्त्या खूपच प्रभावी आहेत. तर आत्तापर्यंत आपण पाहिलं की एका पाठोपाठ एक युरोपियन सत्ता भारतात आल्या. त्यांचा क्रम लक्षात ठेवणंही गोंधळात टाकणारं असू शकतं.
त्यासाठी पण एक मुख्य ट्रिक आहे. क्रम आहे पोर्तुगीज, डच, इंग्रज, डॅनिश आणि फ्रेंच.
आणि वाक्य?
वाक्य आहे, पीडी म्हणजे पेनड्राईव्ह घेऊन ई लोक डान्स करत फ्रान्सला गेले.
पीडी म्हणजे पोर्तुगीज आणि डच, ई म्हणजे इंग्लिश, डान्स म्हणजे डॅनिश आणि फ्रान्स म्हणजे फ्रेंच. एकदम सोपं.
हम्म.
पण आता आपण या सगळ्या प्रवासाच्या शेवटी त्या मोठ्या प्रश्नाकडे येतो. पोर्तुगीज शंभर वर्ष आधी आले, डच मोठे व्यापारी होते, फ्रेंच ताकदवान होते. मग अखेरीस इंग्रजच का जिंकले?
यामागे कोणतंही एक कारण नाही, अनेक गोष्टी एकत्र आल्या.
जसं की?
पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे त्यांचा कंपनीचा स्वरूप, जे आपण आत्ताच बोललो, खाजगी कंपनी विरुद्ध सरकारी कंपनी. इंग्रज निर्णय घ्यायला जास्त स्वतंत्र आणि आर्थिकदृष्ट्या जास्त सक्षम होते.
दुसरं कारण त्यांचं नौदल असू शकतं का?
नक्कीच. इंग्लंडची रॉयल नेव्ही त्या काळात जगातली सगळ्यात ताकदवान नौसेना होती.
अच्छा.
कंपनीला जेव्हा गरज पडली तेव्हा या नौदलाने त्यांना पाठिंबा दिला. तिसरं कारण म्हणजे इंग्लंडमधलं राजकीय स्थैर्य. ज्या काळात भारतात इंग्रज आणि फ्रेंच लढत होते, त्याच काळात फ्रान्समध्ये क्रांती आणि राजकीय अस्थिरता सुरू होती. त्यामुळे फ्रेंच कंपनीला मायदेशातून पुरेसा पाठिंबा मिळाला नाही.
आणि कदाचित बाकीच्या युरोपियन सत्तांनी केलेल्या चुकांमधूनही इंग्रज शिकले असतील.
बरोबर. पोर्तुगीज धर्माच्या प्रचारात जास्त अडकले आणि त्यांनी स्थानिक लोकांशी वैर घेतलं.
हां.
डचांचं लक्ष इंडोनेशियावर होतं. इंग्रजांनी मात्र पूर्णपणे भारतावर लक्ष केंद्रित केलं आणि सुरुवातीला व्यापारी म्हणूनच वावरली.
आणि योग्य वेळेची वाट पाहिली.
हो, आणि मग हळूहळू इथल्या राजकारणात प्रवेश केला.
तर आज आपण युरोपियन भारतात का आले, कोणत्या क्रमाने आले, त्यांनी कुठे सत्ता स्थापन केली आणि हा सगळा क्लिष्ट इतिहास लक्षात ठेवण्याच्या काही सोप्या युक्त्याही पाहिल्या.
हम्म.
आपण पाहिलं की यश केवळ लष्करी विजयांवर अवलंबून नव्हतं, तर त्यामागे एक मजबूत आर्थिक मॉडेल, राजकीय दूरदृष्टी आणि योग्य रणनीती होती.
हो, पण या सगळ्या चर्चेत आपण एक गोष्ट गृहीत धरतो की युरोपियन आले आणि त्यांनी भारत जिंकला.
कोणती?
पण यावर विचार करण्यासारखा एक महत्वाचा प्रश्न उरतो. ज्यावेळी या कंपन्या भारतात आल्या तेव्हा भारत राजकीयदृष्ट्या कसा होता?
मुघल साम्राज्य कमकुवत होत होतं.
बरोबर. अनेक छोटी छोटी राज्य एकमेकांशी लढत होती. या कंपन्यांनी या अंतर्गत फुटीचा आणि राजकीय पोकळीचा फायदा घेतला. तर प्रश्न हा आहे की इंग्रज केवळ जास्त हुशार होते की ते फक्त योग्य वेळी योग्य ठिकाणी होते?